नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आज मी विरार महानगरपालिकेच्या 100 मीटर अंतरावर, म्हणजेच विरारला जायला म्हाडा रोड जो आहे, महानगरपालिकेकडे जायला म्हाडा रोड जो आहे, तिकडे कम्फर्ट एम्पायर नावाच्या बिल्डिंगचा प्रोजेक्टचं काम सुरू आहे आणि त्याचीच होल्डिंग म्हणजेच बिल्डरचीच होल्डिंग अनधिकृतरित्या लावलेली. मी आता पालिकेच्या अधिकाऱ्यांशी म्हणजेच संबंधित अधिकारी अजित मुठे साहेबांशी आणि वॉर्ड इंजिनियर, वॉर्ड अधिकारी जे आहेत दशरथ, त्यांच्याशी मी बोलणं केलं तेव्हा मला समजलं या होल्डिंगला महानगरपालिकेची परवानगी नव्हती आणि बिल्डरनी स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे ही होल्डिंग लावलेली. माझी अजित मुठेंना एवढीच विनंती आहे की अजित मुठे साहेब, या होल्डिंग लावलेल्या जो कोणी बिल्डर आहे त्याच्यावरती कारवाई करा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करा. आणि संबंधित मी अजित मुठे साहेबांशी जेव्हा बोलणं केलं, अजित मुठे साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं, जेवढ्या होल्डिंग पडल्यात त्यांचा स्ट्रक्चर ऑफ रिपोर्ट घेणार आम्ही. स्ट्रक्चर रिपोर्टमध्ये जर ते चांगले नसतात तर प्रत्येक म्हणजेच त्याच्यामध्ये आमचा अग्रवालला जी होल्डिंग पडली आरिफची, त्याच्यानंतर जाकीरची होल्डिंग 60 फीटला पडली आहे ती, त्याच्यानंतर विरारला जे दोन होल्डिंग पडले, एक ही आणि एक अजून एक पडलेली आहे ती, अशा चार होल्डिंगच्या टोटल गुन्हे आम्ही जे संबंधित जाहिरातीचे ज्याचे फलक आहेत त्या कंपन्यांवरती गुन्हा दाखल करणार. आणि संबंधित हा जो बिल्डर आहे कम्फर्ट एम्पायर नावाचा, त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला जाणार आहे. जर पालिकेने जर तो गुन्हा दाखल केला नाही तर मी येत्या 4 ते 5 दिवसात पालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधात आंदोलन करील. अजित मुठे साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे की मी गुन्हा दाखल करेल. आता बघायचं की अजित मुठे गुन्हा दाखल करतात का. जय महाराष्ट्र.